इथून दोन माणसं जर जातील की इथून फुटपाथ केला तर केला तर त्याचा उपयोग तरी झाला पाहिजे ना. मला जर इथं दोन दोन माणसं फुटपाथ इथं जाऊन दाखवा तुम्ही, तिथं त्या खांबळ्यापाशी या बरं, तिथं काय होणार आहे, कुठं मॅच होतोय बघा बरं तो.
पण आता मार्ग काढलाय ना आपण, जाऊ द्या, विषय सोडून द्या. काय आता याच्यावर मार्ग काढलेला आहे, आता जाऊ द्या आपण.
अहो मग ते जे- चुकीला आपण हा म्हणायचं का, चुकीला हा म्हणायचं का?
अरे थांबा, त्या दिवशी ना, हे बघ, त्या दिवशी हा कशाला म्हणलं टाळ्यावालं ऐकून घ्या.
अहो कोणी टाळ्या वाजवलं नाही, तिथं दिसतंय ना आपल्याला
काय बरं, एकमेकाला बोलून काय होणार आहे?
ए ए तू होता ना
डोळ्यासमोर. तिथं जर रेलिंग होऊ शकणार, तिथं भिंत
जाऊ द्या,
रे बाबा,
मॅच होती ना.
बोलून मार्ग काढलाय ना.
त्या दिवशी ठरलं का नाही? हे थांब, रिलिंग करायचं ऐकून घे, ठरलं का नाही?
ठरलं होतं, पण आज आपण हा मार्ग काढलाय.
पण तुम्ही दुसऱ्या दिवशी कोणाला तरी म्हणले की आम्ही नाही करणार रेलिंग.
कोण म्हणलं?
एक जण म्हटला इथं.
नाही नाही, एक जण काय, तू काही उद्या कोणाचं नाव सांग, तू मला नाव सांग.
मी नाही, मी नाही, मी नाही.
काय वय गोगा त्या आईला काही फेका नको तू, मला फेका आणलेलं नाही आवडत.
सांगतो तुम्हाला नंतर, नंतर सांगतो, नंतर. तात्या तात्या मी नंतर सांगतो.
अरे फेका आणू नको तू,
मी नाही ऐकलं तुमच्याकडून, मला एकदम म्हटला मी तुम्हाला नंतर नाव सांगतो.
फेका काही मारितात लोक.
चला ना, आपले जे जा-
अरे अनिल तात्या आहे ना, हे गावाचं वैभव, हे लोकांना मी मेल्यावर कळलं.
बरं जाऊ द्या, जे ठरलंय.
नाही, आम्हाला आता
नाही नाही नाही, आजही आम्ही काय विशेष सामाजिक आहे काय, आम्ही तुम्हाला खोडत नाही.
आज नाही कळायचं, आज नाही कळायचं, हे स्पष्ट सांगतो. त्या दिवशी स्टेजवरून तू मला व्हिडिओ पाठवला खाली उतरलेला.
हा हा
दिलीप पाटलांनी मला स्वतः बघितल्यावर लगेच पूर्वाला उठवलं, तात्यांना बसवायचं. हे आज आमच्या आयुष्याची तपस्या रे. आम्ही राजकीय नाही, आम्ही पॉलिटिकल कधी करतो प्रचार कोणाचा,
मला अभिमान वाटला, मला अभिमान वाटला म्हणून व्हिडिओ पाठवला ना तुम्हाला.
चला.
एक तत्व आहे. हे उभं काहीतरी करायचं, काहीतरी बोलायचं.
नाही, आम्ही काय वैयक्तिक तुमच्यावर जात नाही.
अहो माझ्या बरोबर आले त्यांचा आनंद म्हणजे मला तुमचा काय प्रॉब्लेम आहे? मी त्यांना म्हणतो तुमचा काय प्रॉब्लेम आहे? आम्ही बरोबर आलो, आम्ही बरोबर जाणार
अहो जाऊ दे हा भाऊ,
आणि एक आहे बरं का, वैयक्तिक आकस माझा धरला ना,
मध्ये काय मी त्यांना सांगतोय चला,
वैयक्तिक
हे काय
तुम्हाला काय अडचण आहे?
ऐकून घ्या नाही नाही नाही
खरं नाही बरं का. कोणी का ए
कोण म्हणतं ते मला म्हटलं हो
वैयक्तिक हा विषय नाही कोणाचा.
ए ए
तुम्हाला थांबायचं, मी जाऊ का?
नाही, जाऊ सगळे, दोन मिनिट.
हा मग हे काय बोलताय, काय
एक ए
हे.
बोलताय मग तुम्ही? मला काय कळत नाही.
एक मिनिट सांगतो, वैयक्तिक वैयक्तिक माझा आकस कोण करत असेल ना, त्याला परमेश्वर शासन.
मगाच्या धरून तुम्ही येऊन हा येतोय आवाज बंद, तो येतोय आवाज बंद, ही काय पद्धत आहे? हे चुकीचं आहे, असं नाही करायला पाहिजे तुम्ही.
आपल्या डोक्यात काही वाईट विचार नाही.
हं? नाही ते गोष्ट तुम्ही नाही ते गोष्ट मी काही नाही ते गोष्ट करीत नाही.
एक गोष्ट सांगतो, आम्ही काय बरं का कोणाचंही वाईट चितलेलं नाही, वाईट केलेलं नाही. आमच्या बापदाद्यापासून आम्ही गावाकरता कष्ट केलेले, आज सुद्धा शाळेला कष्ट केले, एवढी मुलं शिकून गेली. आज कोण I S officer झाला, I P S झाले, कितीतरी पोस्टला मुलं गेली. कशामुळे गेली? आज सुशोष डुंबरे कोण आहेत आज? आय जी आहेत. प्र, प्र, प्रशांत लोखंडे कोण आहे? किती माणसं तुम्हाला सांगू ना, नाव माझ्याकडे दिसते. आज आपल्या संस्थेच्या दृष्टीने पुढच्या भविष्यामध्ये या भिंती पडली तर आपल्या संस्थेला प्लॉट येऊ नये, हा त्याच्या मागचा मूळ हेतू आहे.